निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, 9921237811, 9021761357 आणि 9322696381.
नमस्कार. आज तुम्हा सगळ्या पत्रकार बांधवांना बोलवण्याचं निमित्त म्हणजे आमचे शिवसेनेचे लोकप्रिय खासदार आणि इंडिया आघाडीचे आता लोकसभेचे लोकप्रिय उमेदवार विनायकजी राऊत साहेब यांच्या प्रचारानिमित्त एक महत्त्वाची प्रचार सभा या ठिकाणी देवगड शहरात, देवगड तालुक्यात पडेल कॅन्टीन येथे 4 वाजता 27 तारखेला आणि देवगड शहर येथे कॉलेज नाका येथे सारस्वत बँकेच्या बाहेरील जे पटांगण आहे त्या पटांगणात 6:30 वाजता अशा या दोन वेळेत आयोजित करण्यात आले आहे. आणि या प्रचारासाठी आमचे स्टार प्रचारक शिवसेना नेते श्रीयुत नितीन बानगुडे पाटील हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या सभेला जिल्ह्याचे आमचे सगळेच नेते, जिल्हाप्रमुख सतीशजी सावंत साहेब, वैभव नाईक साहेब, त्याच्यानंतर संदेश पारकर साहेब, त्यानंतर विनायक आमचे अतुल रावराणे साहेब, असे बरेच आमचे जिल्ह्यातले दिग्गज नेते, तसेच इंडिया आघाडीचे आमचे सगळे जिल्हाप्रमुख, काँग्रेस राष्ट्रवादीचे आमदार वैभव नाईक या सगळ्या नेत्यांच्या उपस्थितीत ही सभा या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि या सभेदरम्यान सभेच्या सुरुवातीला युवा सेनेच्या माध्यमातून आणि शिवसेनेच्या माध्यमातून इंडिया आघाडीची मशाल रॅली ही या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. या रॅलीसाठी खासदार विनायक राऊत यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात शिवसैनिकांना आणि पदाधिकाऱ्यांना उपस्थित राहण्याची विनंती मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतोय. खरं तर खासदार विनायक राऊत यांचा प्रचार इंडिया आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, मग त्यात काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आम आदमी पार्टी असेल, या सगळ्याच घटक पक्षांच्या माध्यमातून देवगड तालुक्यात जोरदार पद्धतीने होत आहे आणि चांगला प्रतिसाद या प्रचाराच्या दरम्यान आम्हाला प्रत्येक गावागावातून, वाडीवाडीतून मिळत आहे. आणि आम्हाला नक्कीच खात्री आहे की या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीला येणाऱ्या या लोकसभा निवडणुकीत यश येईल आणि देवगड तालुक्यातून जास्तीत जास्त मताधिक्य हे विनायक राऊत साहेबांना या ठिकाणी मिळेल आणि विनायक राऊत देवगड तालुक्यात हे लीडला असतील अशी या ठिकाणी आपल्याला खात्री देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.